समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील हिंगणे येथे अटल भूजल योजनेचे मूल्यांकन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये उत्कृष्ट लोकसहभाग नोंदवणाऱ्या आणि काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना पुरस्कारानं सन्मानित करण्याकरिता भूजल समृद्ध ग्राम स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये माण, खटाव आणि वाई तालुक्यातील सत्त्याण्णव ग्रामपंचायतीपैकी एकतीस ग्रामपंचायतीनं या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. त्यापैकी खटाव तालुक्यातील पाच गावांची निवड झाली होती. त्यामध्ये हिंगणे गावाचा समावेश आहे. हिंगणे येथे नुकतेच माननीय श्री जितेंद्र डुडी, जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हास्तरीय समिती यांच्या अध्यक्षतेखाली मूल्यांकन करण्यात आले. जिल्हास्तरीय मूल्यांकन समितीमध्ये संजय लाड, कार्यकारी अभियंता, श्री देवरत्न साहेब, उपअभियंता, श्री दीक्षित भास्कर, शाखा अभियंता, लघु पाटबंधारे विभाग सातारा, प्रणित कुमार, मनीष सातपुते, जिल्हा भागीदारी अंमलबजावणी संस्थेचे प्रकल्प समन्वयक Shri Shakeel Mujawar, data entry operator सौ गौरी पोळ, श्रीमती मनीषा सातपुते, सर्वेक्षक आणि संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. गावामध्ये अटल भूजल योजनेअंतर्गत तयार केलेल्या गावाचा पाण्याचा टाळेबंद विषयी सर्व अधिकारी यांच्यासमोर सांगितला माहिती दिली. त्यानंतर जिल्हास्तरीय मूल्यांकन प्रक्रिया आणि लोकसहभागाद्वारे करावयाची कामे, इतर संलग्न विभागांसोबत अभिसरणाअंतर्गत करावयाच्या कामांबाबत पाठपुरावा करण्यात आला. जलसुरक्षा आराखडा मधील प्रस्तावित कामांची अंमलबजावणी करणं इत्यादी बाबत श्री शकील मुजावर यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर स्पर्धेबाबत सविस्तर माहिती देऊन कशाप्रकारे गुणांकन आणि मूल्यांकन केलं जाणार याबाबत माहिती दिली. यावेळी कॅच the rain, परसबाग नियंत्रित शेती, ग्रीन हाऊस शेडनेट यांचीही माहिती देण्यात आली. जिल्हा अंमलबजावणी भागीदारी संस्था मनवेल बारदेस्कर एज्युकेशन सोसायटी गारगोटी तसेच स्थानिक समन्वय गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत, पंचायत सदस्य, सर्व पाणी पुरवठा स्वच्छता समितीचे सदस्य, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष आणि सदस्य, गावातील विविध संस्थांचे सदस्य, जल सुरक्षा पोलीस पाटील, प्रगतशील शेतकरी, रोजगार सेवक तसेच माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, विद्यार्थी, महिला, पुरुष आणि ग्रामस्थ इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवर पाहुण्यांचं टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणुकीनं स्वागत करण्यात आले.
गाडी लावा तुम्ही, गाडी लावा तुम्ही, गाडी गाडी लावा तुम्ही, गाडी गाडी लावा तुम्ही, गाडी जगवा तुम्ही, गाडी जगवा तुम्ही, पाणी पाणी अडवा
गाडी मागली.
पाणी अडवा तुम्ही, पाणी पाणी अडवा तुम्ही, आ पाणी अडवा तुम्ही, आ पाणी अडवा तुम्ही.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि सूरज काळे, हिंगणे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.